तर वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. मित्रांनो, इतिहास रचला गेला, इतिहास लिहिला गेला, तुझा उल्लेख ना कुठं आला ना कुठं दिसला गेला. तुझा उल्लेख ना कुठं आला ना कुठं दिसला गेला. गड जिंकले गेले, किल्ले जिंकले गेले. मित्रांनो, मोठे मोठे गड किल्ले जिंकले गेले. तर ठीक आहे, परत एकदा सांगतो, परत नुसतं बँड पुढे नाचू नका, बरोबर का नाही? जायचं तर आहे नाचायला आपल्याला, पण संस्कृती जपणारा आणि स्वतःला अभिमानाने आदिवासी म्हणणारा हा आदिवासी कसा आहे? आपली संस्कृती जपायला शिका आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आदिवासी बांधव आपले जास्तीत जास्त कमेंट करा. तर जय आदिवासी भावसन, सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर मी चेतन गायकवाड परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे जागतिक आदिवासी दिन आपण कधीपासून साजरा करतो आणि कधीपासून साजरा केला जाऊ लागला या विषयावर बोलायचं आहे आज आपल्याला. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये सोबत राहा. आणि अंकुश आपल्यासोबत, तो कॅमेरा मागे, तर बोलू आपण. तर सण येतोय मित्रांनो आपला जागतिक आदिवासी दिन, 9 August, World Tribal Day, National Tribal Day. जितकं म्हटलं तितकं कमी आहे. तर मित्रांनो, जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला बोललो, आज मी त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा म्हणजे नुसतं एखादा बँड चालू आहे, ऑर्केस्ट्रा चालू आहे किंवा डीजे चालू आहे, त्याच्यासमोर येड्या वाकड्या उड्या मारायच्या, याला जागतिक आदिवासी दिन साजरा करणं म्हणत नाही. मी म्हणत नाही आहे डान्स करू नका, मला माहिती आहे पारंपरिक नृत्य होतं आपल्याकडं, पारंपरिक वेशभूषा, चांगला पेराव घालतो आपण, त्याच्यानंतरच नाचतो. मी त्या गोष्टीला विरोध नाही आहे माझा, आणि एकदम चांगली गोष्ट आहे, आपली परंपरा आपण जपलीच पाहिजे, त्याला वाद नाही. मी अजून पण बोलतो, त्याला विरोध नाही माझा. पण मित्रांनो, आपण जागतिक आदिवासी दिन का साजरा करतो हे आपल्याला प्रत्येकाला माहीत पाहिजे, बेसिक तरी माहीत पाहिजे. बेसिक तुम्ही जास्त पूर्ण इतिहास नका लक्षात ठेवू, पण कमीत कमी बेसिक माहिती पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर आता बरंच सोशल मीडियावर मी बघतोय, तुम्ही पण बघत असाल, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप एकच चालू आहे, जागतिक आदिवासी दिन कमिंग सून 2025, यावाच लागतंय आदिवासी दिन. त्याच्यानंतर बरेच वेगवेगळे मेम्स येतात, कोणता रील्सचा रील बनवतोय, कोणता यूट्यूबर शॉर्ट्स बनवतोय, प्रत्येक प्रकारचे व्हॉट्सअपला बऱ्याच जणांचे स्टेटस राहतात दिवसाआड दररोज की जागतिक आदिवासी दिन कमिंग सून, हवा आपलीच वगैरे वगैरे, म्हणजे बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आहे, मला सांगायची गरज नाही. तुम्ही पण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहता सर्वच जण आता, तर बघत असाल तुम्ही पण. तर मी पहिलेच बोललो, नुसतं बँडमागे नाचणं किंवा थोडे येडे वाकडे चाळे करणं म्हणजे आदिवासी दिन साजरा करणं नाही राहत मित्रांनो. आताचं फॅशन झालं एक परंपरा म्हणून जपत नाही आताची जी तरुण पिढी आहे आपली ती, त्यांना या गोष्टी माहिती पाहिजे. बरोबर आहे का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मी काही चुकीचं बोलत असेल तर बिंदास बोला. तर जागतिक आदिवासी दिन का साजरा करायचा करतो आपण आणि कधी पण साजरा केला जाऊ लागला या मुद्द्यावर बोलायचं आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डीपमध्ये पूर्ण ABC पासून सांगणार आहे. कधीपासून साजरा केला, कधीपासून मान्यता भेटली आपल्याला आणि किती स्ट्रगल होतं हा दिन म्हणजे दिवस तारीख ठरण्यासाठी. प्रत्येक गोष्ट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओमध्ये सोबत राहा. तर ठीक आहे मित्रांनो, तर आता जवळजवळ 1-1.5 महिन्यापासून आपले आदिवासी दिनाचं चालू आहे कमिंग सून. मग कोणी कॉल करतं, कोणी समोर भेटलं विचारतं, भाऊ बोरगावला कोणता बँड आहे, वणीला कोणता बँड आहे, दिंडोरीला नाईटला कोणता बँड आहे, डेला कोणता बँड आहे, पेठला कोणता बँड आहे. पण आजपर्यंत असा प्रश्न कोणीच नाही विचारला तर भाऊ आपण जागतिक आदिवासी दिन का साजरा करतो रे, किंवा काय कारण त्याच्या मागं, या अशा गोष्टी का कोणी विचारत नाही. त्याची पण एक कारण आहे मित्रांनो, कारण आपल्या तरुण पोरांना ही गोष्ट माहितीच नाही आहे. ती छोट्या मुलांचं ठीक आहे मान्य करतो, पण आज आपला आदिवासी बांधव शिकतोय, प्रत्येक घरामध्ये ग्रॅज्युएट मुलं आहे, ठीक आहे ग्रॅज्युएट डिग्री आहे, ठीक आहे ते जाऊ द्या, कमीत कमी 12वी पास मुलं आहे आपल्या प्रत्येक घरामध्ये आदिवासींच्या. तर कमीत कमी त्यांना तरी हे बेसिक ज्ञान पाहिजे, थोडं माहीत पाहिजे मित्रांनो ही गोष्ट, बरोबर का नाही? माहीत पाहिजे ही गोष्ट की आपण जागतिक आदिवासी दिन का साजरा करतो. नुसतं म्हणून हा स्पेशल हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय मित्रांनो, आणि का जागतिक आदिवासी दिन आपण साजरा करतो याच मुद्द्यावर हा व्हिडिओ बनणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये सोबत राहा, तर बोलू आपण व्हिडिओमध्ये पुढं. तर चला, जागतिक स्तरावर साजरा केला जाणारा सण आहे. प्रत्येक देशातले आदिवासी हा मोठ्या जोमाने साजरा करतात आणि प्रत्येक ठिकाणी जागतिक आदिवासी दिन साजरा करायची प्रथा वेगळी आहे. आता अजून कॅनडा आणि फ्रान्स, त्याच्यानंतर तैवान अशा मोठमोठ्या देशांमध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. पण तिथं आपली संस्कृती कशी जपली त्यांनी ते दाखवतात ते, आणि आपल्याकडे थोडी पद्धत वेगळी आहे, एवढाच फरक आहे. आणि तेच संरक्षण, निसर्गाचं संरक्षण, त्याच्यानंतर संस्कृती जपण्यासाठी आणि इतिहास कसा जपलाय आपण, निसर्ग कसा जपलाय त्याच्यासाठी आपण जागतिक आदिवासी दिन हा साजरा करत असतो. अजून आपण थोडं डिटेलमध्ये अजून जाऊ, मी तुम्हाला अजून डीपमध्ये सांगतो. तर ठीक आहे, सोबत राहा व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, 1982 मध्ये संयुक्त राष्ट्राची नॅशनल लेवलवर आणि जागतिक स्तरावर एक बैठक झाली. ती का झाली तर मानवी हक्क संवर्धन आणि संरक्षण, ते फक्त आपल्या आदिवासी लोकांच्या हितामध्ये ती बैठक झाली, पहिली बैठक झाली 1982ला. तर त्या बैठकीमध्ये संयुक्त राष्ट्रांचा उप आयोग आणि त्यांचे सदस्य सगळे महत्त्वाचे जे माणसं होते ते त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. आणि त्या बैठकीमध्ये अशा मोठ्या मोठ्या विषयांवर, महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. जसे की आजपर्यंत आपला आदिवासी बांधव जगभरामध्ये कसे हालाकीचे दिवस काढतोय, तर त्याच्यावर चर्चा झाली. आणि ती चर्चा म्हणजे अशी होती, आदिवासींचा संघर्ष, त्याच्यानंतर आदिवासींची आर्थिक परिस्थिती, मूलभूत हक्क, त्याच्यानंतर इतर झाले आपली हालाकीची परिस्थिती आदिवासींची. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कला. आदिवासी बांधव हा पहिल्यापासून निसर्गाला जपत आलाय मित्रांनो, आणि त्याची कला पण जपत आलाय. आजपर्यंत त्यांनी बरीच निसर्गाला साथ दिली आणि निसर्गाने पण आदिवासींना बरीच साथ दिली आहे आणि इकडून पुढं पण देतच राहील साथ, फक्त आपण ती जपली पाहिजे. तर महत्त्वाचे मुद्दे हे बोलण्यात आले. त्याच्यानंतर निसर्गाचे संरक्षण, आपल्या संस्कृतीचे जतन, संस्कृती जपणारा आणि स्वतःला अभिमानाने आदिवासी म्हणणारा हा आदिवासी कसा आहे आणि कसा राहतोय, कसे दिवस काढतोय याची महत्त्वाची चर्चा त्या 1982 मध्ये झालेली जी बैठक आहे संयुक्त राष्ट्रांची, त्या बैठकीमध्ये झाली. आणि मग तिथून पुढे काय निर्णय घ्यायचा हा विचार त्यांनी केला. त्याच्यानंतर आदिवासींनी इतिहासामध्ये त्याचं कर्तृत्व अजून आपली संस्कृती, आपला इतिहास कसा जोपासलाय ते पण महत्त्वाचे मुद्दे या बैठकीमध्ये बोलण्यात आले होते. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्राने विचार केला. ही बैठक खूप लांब होती मित्रांनो, खूप लांबली. याच्यानंतर किती दिवस गेले, 82 नंतर 93 सालापर्यंत हे रखडलं होतं. हे पूर्ण प्रकरण आदिवासी बांधवांचं आपलं जे आहे ना ते पूर्ण 1993 पर्यंत रखडलं होतं. तर हे रखडायचं कारण होतं काय अडचणी, कोणाचा होकार, कोणाचा नाकार, कोणाची नाही हा, कोणाचे काय, त्याच्यामुळं ही गोष्ट इथपर्यंत रखडली होती. तर खूप दिवसांनी आपल्या मेहनतीला यश आलं. आपला पण संघर्ष त्यांना दिसत होता, आपला संघर्ष दिसत नाही असं काही नाही, तर दिसत होतं सर्व त्यांना जागतिक स्तरावर. आणि प्रत्येक देशातल्या अडचणी, प्रत्येक आफ्रिकासारखे देश झाले, फ्रान्स, प्रत्येक देशामध्ये आदिवासी मित्रांनो, फक्त परिस्थिती वेगळी आहे आणि राहण्याची स्टाईल वेगळी आहे, पेहराव वेगळा आहे, आपला पेहराव वेगळा आहे, त्यांचा पेहराव वेगळा आहे, राज्य राज्यात पेहराव चेंज होतो मित्रांनो. पण अजून पण परिस्थिती काही ठिकाणी खूप बिकट आहे. हा विचार संयुक्त राष्ट्रांनी जागतिक स्तरावर केला आणि 1993ला आपली मेहनत आहे ना ती रंगली, म्हणजे रंगून आली आपली मेहनत, कष्टाचं फळ आपल्याला भेटलं. आणि संयुक्त राष्ट्रांनी जी 1982ला जी बैठक झाली होती त्या चर्चेनंतर मला वाटतं जवळजवळ 10 ते 11 वर्षांच्या गॅपनंतर आपली जी मेहनत आहे ती फळाला आली आणि 1993ला त्या गोष्टीला मान्यता मिळाली. मित्रांनो, बघा किती कष्ट लागले आपल्याला. 1982ला बैठक झाली, त्याच्यानंतर 10 ते 11 वर्षाचा काळ गेला, रखडला ती गोष्ट त्याच्यामध्ये रखडली आणि त्याच्यानंतर आपल्या मेहनतीला कष्टाला फळ आलं. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे बघा, मला जेवढं माहिती तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी काय लय मोठा इतिहासकार नाही किंवा मोठा रील स्टार युट्यूबर नाही. तुम्ही मोठ्या युट्यूबरला बरोबर भरपूर सपोर्ट करा, त्याचा ऐकणार पण आहे तुम्ही. त्याने काय चुकीचं सांगतोय की बरोबर सांगतोय ते पण तुम्ही पूर्ण लक्ष देणार आहे. तर मी पण सांगतो थोडंफार, मला जेवढं माहिती आहे, जेवढं मी माहिती काढली आहे थोडी जुन्या लोकांकडून, काही सोशल मीडिया आहे, त्याच्यानंतर गुगल आहे, त्याच्याकडून मी थोडी माहिती काढली आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हे सर्व सांगतोय, थोडा अभ्यास करून सांगतोय. हे काय माझं तोंडी पाठ होतं किंवा मी जन्मापासून हे माझ्या डोक्यात घेऊन आलोय असं पण काही नाही आहे. तर ठीक आहे मित्रांनो, 1982ला ही बैठक झाली, त्याच्यानंतर 10 ते 11 वर्षाचा काळ रखडला, त्याच्यानंतर 1993ला आपल्याला मान्यता मिळाली, फक्त मान्यता मिळाली. आणि लागू कधीपासून झाला ते मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतोच, तर व्हिडिओमध्ये सोबत राहा. तर चला बोलू आपण, पाऊस येतोय, थोड्या वेळात बोलूच आपण. तर मित्रांनो, मी आता थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला बोललो की 1982ला मोठी बैठक झाली जागतिक स्तरावर, नॅशनल लेवलवरती, आणि तिथं आपल्या आदिवासी बांधवांचा, आदिवासी समाजाचा विचार करण्यात आला, आपले मूलभूत हक्क, आर्थिक हक्क, आर्थिक परिस्थिती, त्याच्यानंतर कशा प्रकारचे आपले हालकीचे दिवस आहे, आपलं निसर्गाप्रती प्रेम, त्याच्यानंतर निसर्गाप्रती आपली जी रूढ आहे, परंपरा आहे, ते आपण कशा जपतोय, कशा प्रकारे जपू राहिलो, या गोष्टींचा विचार त्यांनी जागतिक स्तरावर केला संयुक्त राष्ट्रांनी 1982ला. त्याच्यानंतर 10 ते 11 वर्ष आपलं प्रकरण थोडं रखडलं. हे मित्रांनो आदिवासी दिनाचं प्रकरण आहे ते कमीत कमी 9 ते 10 वर्ष जवळजवळ हे रखडलं होतं आणि 1993ला फायनली मित्रांनो आपल्याला मान्यता मिळाली. 93ला फक्त मान्यता मिळाली मित्रांनो, आणि 1994ला म्हणजे डिसेंबर 1994ला फायनली 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित करण्यात आला. आणि त्याच्यानंतर आपण मोठ्या अभिमानानं, मोठ्या आनंदानं, मोठ्या जलव्यात, मोठ्या आनंदात जागतिक आदिवासी दिन हा साजरा करायला लागलो. आणि का आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करतो हे तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो या गोष्टी, म्हणून हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवला आहे मित्रांनो. आणि जसं मी तुम्हाला बोललो होतो, मला कसे उत्तरं भेटले होते मागच्या वर्षी 2024च्या जागतिक आदिवासी दिनाला, की भाऊ तू काय हे प्रश्न विचारतोय, उगाच भांडणं होतील, कशाला असे फालतू क्वेश्चन करतोय. तर मित्रांनो, हा फालतू प्रश्न नाही आहे मित्रांनो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, हा फालतू प्रश्न आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये बिंदास बोला, कमेंट बॉक्स माझा ओपन आहे. मी निळवंडीचा आहे, दिंडोरीजवळ निळवंडी आहे, तिथला आहे मी. आणि सोबत अंकुश पण आहे, कॅमेऱ्याच्या मागे असतो तो, आज समोर नाही आलाय कारण शूट करायचा होता आम्हाला. तर ठीक आहे, आपली परंपरा जपा, आपलं आदिवासी बंधुत्व जपा, निसर्गाला जपा. आणि ठीक आहे, आपण 2025चा आदिवासी दिन एकदम मोठ्या आनंदाने साजरा करू. मला पण भेटा बोरगावला, पेठला पण भेटा. फक्त ही माहिती तुम्ही थोडी काढून घ्या, या गोष्टीचा विचार करा, मग बाहेर पडा. थोडं तरी बेसिक माहिती ठेवा, माहिती पाहिजे तुम्हाला, बेसिक ज्ञान पाहिजे थोडं या गोष्टीचं. तर मित्रांनो, आपल्या आदिवासी बांधवांसाठी एक छोटीशी कविता सादर करतो. तर वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. मित्रांनो लक्ष असू द्या, वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. झोबड जमीन कसत मैलोमैल चालला. अरे ओबड झोबड जमीन कसत मैलोमैल चालला. सर्वनादी जन्मला तरी मागे कसा राहिला. सर्वनादी जन्मला तरी मागे कसा राहिला. पुष्कर होताच भोळा. मित्रांनो लक्ष असू द्या, होताच भोळा अंगात नाना कला. होताच भोळा अंगात नाना कला. देवाचा हा हिरवा निसर्ग, देवाचा हा हिरवा निसर्ग आणि रूढी परंपरा तू स्वतःच्या समजून जपला, तू स्वतःच्या समजून जपला आणि अफाट कल्पना शक्तीने फुलवलाच माळा. अफाट कल्पना शक्तीने फुलवलाच माळा. सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला. सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला. शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या मित्रांनो, खूप महत्वाचं आहे आपल्या आदिवासी बांधवांसाठी. इतिहास रचला गेला, इतिहास लिहिला गेला. इतिहास रचला गेला, इतिहास लिहिला गेला. इतिहास रचला गेला, इतिहास लिहिला गेला. मित्रांनो इतिहास रचला गेला, इतिहास लिहिला गेला. तुझा उल्लेख ना कुठं आला ना कुठं दिसला गेला. तुझा उल्लेख ना कुठं आला ना कुठं दिसला गेला. गड जिंकले गेले, किल्ले जिंकले गेले. मित्रांनो मोठे मोठे गड किल्ले जिंकले गेले आणि तुझा इतिहास मात्र नेहमी गाडण्यात आला आणि गाडला गेला. तुझा इतिहास मात्र नेहमी गाडण्यात आला आणि गाडला गेला. सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला. आज आदिवासी बांधव मित्रांनो, सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला. मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ होता त्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकदम महत्त्वाचा मुद्दा होता आजचा, की आपण जागतिक आदिवासी दिन का साजरा करतो आणि कधी पण साजरा केला जाऊ लागला जागतिक आदिवासी दिन. तर फक्त मी तुम्हाला पहिले पण बोललो, व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बोललो होतो की नुसतं बँड पुढं नाचून, ऑर्केस्ट्रा पुढं नाचून आणि येडे वाकडे चाळे करून आदिवासी दिन साजरा होत नाही मित्रांनो, नाही का? फक्त आपण शर्ट शिवले मंडळाचे, ग्रुपचे आणि पिकअप भरली आणि गेलो नाचायला, याने काही जागतिक आदिवासी दिन हा साजरा होत नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा कधी पण. आणि आपली संस्कृती जपायला शिका आणि संस्कृतीचं जपाच जपा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे थोडी बेसिक माहिती ठेवा मित्रांनो, थोडी नॉर्मल बेसिक तरी माहिती पाहिजे. मी म्हणत नाही तुम्हाला तुम्ही इतिहासकार व्हा किंवा मोठे यूट्यूबर व्हा आणि त्याच्यातूनच तुम्ही सांगा या गोष्टी. तुम्ही थोडी माहिती जपायला शिका, कारण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो हा. तुम्ही थोडा बेसिक इतिहास जर माहिती लक्षात ठेवला तर कमीत कमी तुम्ही एखाद्याला उत्तर पण देऊ शकता. तुम्हाला कोणी काही क्वेश्चन केला, प्रश्न विचारला तर कमीत कमी तुम्ही उत्तर देऊ शकता की नाही नाही हे असंच आहे आणि असंच राहणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगतोय थोडी बेसिक माहिती ठेवा. आणि जागतिक आदिवासी दिन का साजरा करतो आपण, तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलंच असेल. तर ठीक आहे, परत एकदा सांगतो, परत नुसतं बँड पुढे नाचू नका, बरोबर का नाही? जायचं तर आहे नाचायला आपल्याला, पण फक्त नुसतं नाचू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. माझं म्हणणं नाही आहे का तुम्ही जाऊ नका किंवा एन्जॉय करू नका. ठीक आहे, आपला सण आहे, आपला अभिमान आहे, बरोबर का नाही? तर तेच माझं बोलायचं मुद्दा तुम्हाला लक्षात आला असेल. मी एकदम कळकळीनं सांगायचा प्रयत्न करतोय. मी काही लय मोठा यूट्यूबर नाही आहे किंवा मोठा रील स्टार नाही आहे, छोटासा माझा यूट्यूब चॅनल आहे, त्याला सपोर्ट करा तुम्ही आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आदिवासी बांधव आपले जास्तीत जास्त कमेंट करा. आणि ठीक आहे, आजसाठी एवढंच. तर भेटू आपण जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट 2025 नॅशनल ट्रायबल डेला, वर्ल्ड ट्रायबल डेला आपण भेटू. मी कुठे पण भेटल, म्हणजे कुठे भेटल मला सांगता येत नाही, एक तर बोरगावला भेटल किंवा पेठला भेटल. ठीक आहे, जर कोणी व्हिडिओ बघून आलाच असेल तर नक्की भेटा मला, बोला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, काही चुकलं असेल माझं तर सर्वांची माफी मागतो. आणि सर्वांना जय आदिवासी, जय जोहार, जय शिवराय, जय भीम. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू परत एक नवीन व्हिडिओमध्ये.